हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये फक्त आनंद आनंद आणि आनंदच आहे. एकानंतर एक गुड न्यूज मिळतच गेल्यात. आजचा एपिसोड खूपच भारी होता. तुम्हाला सुद्धा हा एपिसोड पाहून खूपच मजा येईल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, सर्वात आधी तर देवी आईने दुष्यंतची प्रार्थना ऐकली आणि कृष्णाचा जीव वाचला. कृष्णा एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडली. तिला साप चावला होता, विष तिच्या अंगात भिनलं होतं, पण शेवटी कृष्णाने या संकटावर सुद्धा मात केली. दुष्यंतच्या प्रार्थनेमुळे आणि देवी आईच्या चमत्कारामुळे कृष्णा ही शुद्धीत आली आहे आणि एकदम सुखरूप आहे. हे तर झालं आजच्या एपिसोडचं, पण पुढच्या एपिसोडमध्ये अजून एक सरप्राईज आहे, अजून एक गुड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज म्हणजे कृष्णाचा वाढदिवस आहे. बर्थडे आहे भावाचा, भावाचा नाही बहिणीचा, आपल्या कृष्णाचा बर्थडे. आणि बंब्याने दुष्यंतला ही गोष्ट सांगितली आहे आणि दुष्यंतने ठरवलंय की कृष्णाच्या बर्थडेला तिला सरप्राईज द्यायचं, तिला खुश करायचं. पण baljabai जी कृष्णावर अचानक फिदा झाली होती, कृष्णाने माझ्या लेकाचा जीव वाचवला म्हणून तिला कृष्णाबद्दल प्रेमाची भरती आली होती, ती भरती शेवटी ओहोटी झाली आहे आणि दुष्यंत हा कृष्णाचा बर्थडे साजरा करतोय, तिला सरप्राईज देतोय. हे पाहून बाजाबाईचा जळफळाट झालाय आणि तिने दुष्यंत आणि कृष्णाचं सरप्राईजची वाट लावायची ठरवली आहे. मग आता पुढे काय होणार? दुष्यंत कृष्णाला सरप्राईज देणार का? कृष्णाचा बर्थडे हा एकदम जंगी साजरा होणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एपिसोडच्या सुरुवातीलाच डॉक्टर दुष्यंतला सांगतात की दुष्यंत सरकार, तुमच्या बायकोने खरंच खूप मोठं धाडस दाखवलंय. आज तिच्यामुळेच तुमचा जीव वाचलाय. तुम्ही येथे सुखरूप आहात, शुद्धीत आहात, पण तिने तुमचं विष काढताना ते विष तिच्या अंगात भिनलंय आणि तिचा जीव आता संकटात आहे. जर तिने हे केलं नसतं ना तर तुम्ही तिच्या जागी असता. मी एवढंच सांगू शकतो की आजची रात्र खूप महत्वाची आहे, जे काही होईल ते उद्याच सांगता येईल, असं म्हणून डॉक्टर तेथून निघून जातात. सगळेजण कृष्णाची काळजी करत असतात. आता कृष्णाचं काय होईल याचीच भीती त्यांना वाटत असते. दुष्यंत सुद्धा खूप दुःखी असतो, आढळराव काळजीत असतात. तर मैनावती म्हणते, आपल्या कृष्णाचा जीव धोक्यात आहे, आता काय करायचं? baljabai तिला सांगते, चल आपण आपल्या गुरुजींना कॉल करूया, त्यांना या संकटातून बाहेर कसं पडायचं ते विचारूया. baljabai मैनावती दलपत तेथून निघून जातात. तर आढळराव हे कृष्णासमोर हात जोडतात आणि म्हणतात, लेकी तुला माहितीये की तुला बाप नाही, मला लेक नाही आणि तू माझ्यासाठी माझ्या लेकीसारखीच आहे. मला थोरले सरकार म्हणतेस ना, पण मी तुझा बापच आहे आणि तू आता सुखरूप बरं व्हायचं, या संकटावर मात करायची आणि माझ्याशी पुन्हा बोलायचं, सगळं काही बोलायचं, लवकरात लवकर बरं हो, असं म्हणून आढळरावांच्या डोळ्यात पाणी येतं. ते खूप दुःखी होतात.
दुष्यंत हे सगळं ऐकत असतो. तो म्हणतो, मला कृष्णाशी बोलायचंय, तुम्ही जा येथून, एकांत. आढळराव हे डोळे पुसतात आणि रूमच्या बाहेर जातात. दुष्यंत हा बेडवर झोपलेलाच असतो. त्याला सुद्धा खूप अशक्तपणा आलेला असतो. कृष्णा बेशुद्ध असते. दुष्यंत कसाबसा कृष्णाचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, कृष्णा, ए कृष्णा, डोळे उघड ना, बोल ना माझ्याशी. पण कृष्णा बेशुद्ध असते. मैत्रिणींनो, हा सीन खूपच इमोशनल आहे. दुष्यंतला जाणीव झालीये की खरंच कृष्णाने किती मोठं धाडस केलंय, त्याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालवला, त्याचा जीव वाचवण्यासाठी तिच्या जीवाची पर्वा नाही केली. त्यामुळे दुष्यंत सुद्धा खूप इमोशनल झालेला असतो. तो कृष्णाकडे प्रेमाने पाहतो, तिचा हात हातात घेतो, तिला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करतो, तिला आर्त हाक मारतो. पण कृष्णा ही बेशुद्ध असते, तिला शुद्ध नसते आणि दुष्यंतचा आवाज तिच्यापर्यंत पोहोचतच नाही. तर दुसरीकडे बंब्या हा सावित्रीच्या घरी पोहोचतो, जोरजोरात दरवाजा वाजवतो, मावशे दार उघड, मावशे दार उघड. तर सावित्री आणि पूजा मस्त घोडे विकून झोपी गेलेले असतात. सावित्री या आवाजाने जागी होते. बंब्या म्हणतो, मावशी मी बंब्या आहे, दार उघड. सावित्री कशी बशी झोपेतून उठते आणि दरवाजा उघडते. विचारते, काय झालं, एवढ्या रात्री कशाला आलाय, कशाला दार वाजवतोय? तर बंब्या सांगतो, अगं खूप मोठी गोष्ट घडलीये, आपल्या कृष्णीला साप चावलाय, साप. हे ऐकून सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, अरे माझ्या कर्मा, हे कसं झालं? बंब्या, तिला साप कसा चावला? तू हो पुढं, आम्ही येतो मागून. बंब्या तेथून जातो. पूजा हे सगळं ऐकते, तिलाही धक्काच बसतो. तर सावित्री ही चक्क घराचा दरवाजा लावून घेते आणि म्हणते, झोप ग, आपल्याला काय घेणं देणं आहे, जगो वा मरो. पूजा सुद्धा झोपी जाते आणि सावित्री सुद्धा झोपी जाते. म्हणजे या दोघी एकदम निर्लज्ज आहेत, निर्लज्जपणाचा कळस आहे आणि त्यांच्याविषयी काही न बोललेलंच बरं. तर इकडे दुष्यंत हा कृष्णाला पुन्हा एकदा उठवण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णा अजूनही बेशुद्धच असते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, का ग कृष्णा, काय एवढं मोठं धाडस केलं, का माझा जीव वाचवला? मरू द्यायचं होतं ना मला, तसंही माझा जगून तरी काय फायदा आहे तुला? दुष्यंत खूप इमोशनल झालेला असतो, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो कृष्णाला म्हणतो, अगं उठ ना, माझ्याशी भांडायचं म्हणून तरी उठ, मला टोमणे द्यायचं म्हणून तरी उठ, का अशी निपचित पडलीये, उठ लवकर. आणि का माझा जीव वाचवला, आजपर्यंत काय केलं मी तुझ्यासाठी? लग्न झाल्यापासून, आपली भेट झाल्यापासून फक्त तुझ्याशी भांडतच आलोय ना, तुला त्रासच दिलाय, टोमणे दिलेत, तुला कमी लेखलंय, मग का माझा जीव वाचवला, का स्वतःचा जीव धोक्यात घातला? कृष्णा बेशुद्ध असते. दुष्यंत रडू लागतो आणि म्हणतो, कृष्णा मला माहितीये कोणत्याही मुलीचं लग्न झालं ना तर तिच्या अपेक्षा असतात की माझा होणारा जोडीदार हा मला प्रेम देईल, मला आदर देईल, माझी स्वप्न पूर्ण करेल. पण मी लग्नाच्या पहिल्या दिवशी तुझी सगळी स्वप्न मोडली, तुझ्या स्वप्नांचा चकनाचूर केला, तुला सांगितलं की कृष्णा, आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं नसेल, मी तुला कधीही बायकोचा दर्जा देऊ शकणार नाही, तुला बायकोचं नवऱ्याचं प्रेम देऊ शकणार नाही, परंतु तू हे सगळं मान्य केलं आणि माझ्यासाठी निस्वार्थीपणे सगळं काही करत राहिली. अनेकदा माझा जीव वाचवला आणि आता तर स्वतःचा जीव धोक्यात घातला. का माझ्यासाठी एवढं केलं? दुष्यंत रडू लागतो, तो हुंदके देत असतो, डोळे पुसतो आणि कृष्णाला म्हणतो, पण मी तरी काय करणार, तुला माहीत नाहीये, पण माझ्या मनात तुझ्या आधी एका दुसऱ्या मुलीबद्दल प्रेम होतं आणि जेव्हा आपलं नातं जमलं तेव्हा हे नातं निभावणं माझ्यासाठी खूप अवघड होतं, म्हणून मी असं तुझ्याशी वागलो. मला नाही तुला प्रेम देता आलं, नाही तुला आदर देता आला, पण तू निस्वार्थीपणे मला प्रेम दिलंस, आदर दिला, माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. उठ ना ग कृष्णा, उठ ना, असं म्हणून दुष्यंत हा कृष्णाचा हात हातात घेतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की कृष्णाचा हात खूप गार झालाय, तिचं अंग थंड पडलंय. दुष्यंत खूप घाबरतो आणि म्हणतो, तुझा हात एवढा का गार झालाय, तुझं अंग का थंड पडलंय? तो कृष्णाच्या तोंडाला हात लावतो, गालाला हात लावतो, श्वास चालू आहे का ते चेक करतो. तर दुष्यंतला समजतं की कृष्णाचा श्वास हा कमी होतोय, ती खूप हळूहळू कमी श्वास घेतीये. दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही कृष्णा, मी तुला असं नाही करू देणार, मला सोडून नाही जायचं, मी तुला काहीच होऊ देणार नाही, असं म्हणून दुष्यंत हा रूम बाहेर पडतो. कृष्णाची अवस्था खूप बिकट असते, तिचा जीव धोक्यात असतो. रात्र झालेली असते. दुष्यंत हा चक्क अनवाणी पायाने चप्पल न घालता गावातील देवी आईच्या मंदिरात येतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुष्यंतला माती, चिखल यांचा खूप तिटकारा आहे, पण कृष्णासाठी तो चक्क अनवाणी पायाने देवी आईच्या मंदिरापर्यंत येतो. मंदिरात येतो आणि जोरजोरात घंटी वाजवतो. तो देवी आईसमोर हात जोडतो, नतमस्तक होतो आणि म्हणतो, देवी आई, आज येथे मी माझ्यासाठी काही मागायला नाही आलोय, तर माझ्या बायकोसाठी, माझ्या कृष्णासाठी मागायला आलोय. तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून माझा जीव वाचवलाय आणि आता ती माझ्या घरी निश्चित पडलीये, मला ते नाही सहन होते. देवी आई, तिला वाचव, तिचा जीव वाचव, तिला लवकरात लवकर शुद्धीवर आण. दुष्यंत खूप दुःखी असतो. मैत्रिणींनो, हा सीन खूप भारी आहे. दुष्यंतला आपण पहिल्यांदाच कृष्णासाठी देवी आईकडे काहीतरी मागताना पाहतोय. त्याच्या मनात कृष्णाबद्दलचं प्रेम, आपुलकी, काळजी सगळं काही या सीनमध्ये तुम्हाला दिसून येईल. दुष्यंत देवी आईला म्हणतो, देवी आई, मी ऐकलंय तू सर्वव्यापी आहेस, तू सगळं काही करू शकतेस, सर्व शक्तिमान आहे आणि आज माझ्यासाठी हा चमत्कार कर, माझ्या कृष्णाला वाचव, तिला जीवनदान दे, तिला काहीच होऊ देऊ नको. आज माझ्या भक्तीची परीक्षा आहे, तशीच तुझ्या अस्तित्वाची सुद्धा परीक्षा आहे. आज तू मला दाखवून दे की तू आहेस, सर्व शक्तिमान आहे आणि आपल्या भक्तांचं गाऱ्हाणं ऐकतेस, त्यांच्या मदतीला धावून येतेस. आजपर्यंत कृष्णाने कधी कोणाचं वाईट नाही केलंय, मग तिच्याबरोबर एवढं वाईट नको व्हायला.
तू तिला शुद्धीवर आण, देवी आई कर काहीतरी. असं म्हणून दुष्यंत हा ढसाढसा रडू लागतो आणि देवी आई आपल्या भक्ताचं गाऱ्हाणं ऐकते, चमत्कार घडवते. त्याच वेळेस दुष्यंतला baljabai चा कॉल येतो. दुष्यंत फोन उचलतो आणि विचारतो, हा आई बोल. तर baljabai सांगतेस, अरे दुष्यंत कुठे आहे तू? कृष्णाला शुद्ध आली ये, लवकर घरी ये. हे ऐकून दुष्यंतला खूप आनंद होतो. तो म्हणतो, हो आई मी आत्ता घरी येतो. तो फोन कट करतो आणि पुन्हा देवी आईसमोर हात जोडून देवी आईला thank you म्हणतो. खूप खूप thank you देवी आई, तू माझ्या कृष्णाचा जीव वाचवला, खूप thank you. आणि तो देवी आईला नमस्कार करून मंदिरातून बाहेर पडतो, घराकडे यायला निघतो. तर इकडे घरी कृष्णाला शुद्ध आलेली असते. सगळे तिच्या रूममध्ये असतात. baljabai कृष्णाच्या उशाशी बसलेली असते, तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. baljabai ला कृष्णा विचारते, baljabai दुष्यंत सरकार कोठे आहेत, ते बरे आहेत ना? baljabai सांगते, हो तो बरा आहे, त्याला कॉल केलाय, तो आता घरी येतच असेल. कृष्णाला या अवस्थेत सुद्धा दुष्यंतची काळजी वाटत असते की दुष्यंत तर बरा आहे ना, सापाच्या विषापासून तो बरा झालाय ना. आणि त्याच वेळेस दुष्यंत हा धावत पळत तेथे येतो आणि चक्क कृष्णाचा हात हातात घेतो, विचारतो, कृष्णा बरी आहेस ना तू, बरं वाटतंय ना तुला? कृष्णा हो म्हणते. दुष्यंत तिच्यावर चिडून म्हणतो, कशाला माझा जीव वाचवला, कशाला एवढं धाडस केलं, स्वतःचा जीव धोक्यात घातला. पण कृष्णा काहीच बोलत नाही. baljabai सुद्धा कृष्णाचं खूप कौतुक करते की खरंच कृष्णे, तू आज स्वतःच्या कुंकवाला वाचवलंय, मरणाच्या जबड्यातून माझ्या दुष्यंतला बाहेर काढलंय, स्वतःच्या नवऱ्याला बाहेर काढलंय, मानलं तुला, खूप धाडसाची आहे तू. एकूणच baljabai ही लग्नानंतर पहिल्यांदाच कृष्णाचं एवढं मन भरून खरोखर मनाने कौतुक करताना दिसतीये. पण हे पाहून आढळरावांना मात्र आश्चर्य वाटतं. त्यांना हे मगरीचेच अश्रू वाटतात, लोंबडी हे लोंबडी, धूर्त कोल्हा असंच त्यांना वाटत असतं. पण baljabai मात्र खरी वागतीये असंच वाटतं. ती म्हणते, जयकांत आत्ताच्या आत्ता सगळ्या मंदिरातील पुजाऱ्यांना फोन करायचा, गावात जेवढी मंदिर आहे त्यांना सांग की देवाला अकरा किलो प्रसाद चढवा आणि तो सगळा प्रसाद गावभर वाटायचा. जयकांत हो म्हणतो आणि पुजाऱ्यांना फोन करायला जातो. तर baljabai कृष्णाची खूप काळजी घेत असते आणि म्हणते, कृष्णे आता तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे, आम्ही सगळे जातो. असं म्हणून baljabai ही सर्वांना घेऊन तेथून निघून जाते. दुष्यंत हा कृष्णाजवळच बसलेला असतो. तो कृष्णाचा हात हातात घेतो, तिच्या डोक्यावर हात फिरवतो आणि म्हणतो, का ग कशाला वाचवलंस मला? तर कृष्णा विचारते, दुष्यंत सरकार तुम्ही बरे आहात ना, कसे आहात? तर दुष्यंत म्हणतो, जिवंत आहे तुझ्या कृपेने, तू वाचवलं म्हणून जिवंत आहे.
कृष्णाला आनंद होतो. दुष्यंत तिच्याशी खूप प्रेमाने बोलतो आणि म्हणतो, झोप आता, तुला आरामाची गरज आहे. डॉक्टरांना फोन केला होता, त्यांनी सांगितलंय शुद्ध आली असली तरी आराम करायचा, तुला बेड रेस्ट सांगितलाय, त्यामुळे झोप, आपण उद्या गप्पा मारूया. असं म्हणून दुष्यंत हा कृष्णाच्या डोक्यावर थापडतो, प्रेमाने हात फिरवतो. कृष्णा डोळे बंद करते, तिला झोप लागते, पण दुष्यंतच्या डोळ्यांमध्ये अजूनही पाणी असतं आणि त्याने कृष्णाचा हात घट्ट पकडलेला असतो. मैत्रिणींनो, हा सीन सुद्धा खूपच भारी आहे. ज्या दुष्यंत आणि कृष्णाला आजपर्यंत आपण फक्त भांडताना पाहिलंय, एकमेकांना टोमणे देताना पाहिलंय, एकमेकांवर चिडताना पाहिलंय, त्या दुष्यंत आणि कृष्णाच्या डोळ्यात एकमेकांसाठी पाणी आहे. दोघांचा जीव वाचतोय, त्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा खूप आनंद झालाय एवढं मात्र नक्की. रात्रीचा दिवस होतो, सूर्य उजाडतो आणि डॉक्टर हे पुन्हा एकदा कृष्णाला चेक करायला आलेले असतात. सगळेजण खूप काळजीत असतात की आता डॉक्टर काय सांगतील, कृष्णा ही आता बरी तर झाली ना, कोणता धोका तर नाहीये ना. डॉक्टर हे कृष्णाला चेक करतात. आढळराव विचारतात, काय झालं डॉक्टर, आमच्या सुनबाई बऱ्या आहेत ना, आता कोणतं काळजी करण्याचं कारण नाहीये ना? तर डॉक्टर सांगतात, हो आता कोणतंच काळजी करण्याचं कारण नाहीये, धोका टळलाय. आढळरावांना खूप आनंद होतो. दुष्यंत सुद्धा सुटकेचा निश्वास सोडतो. डॉक्टर म्हणतात, मी तुम्हाला मोबाईलवर एक प्रिस्क्रिप्शन पाठवतो, औषधं लिहून देतो, ती औषधं त्यांना द्या. सगळेजण हो म्हणतात. दुष्यंत डॉक्टरांना सोडायला बाहेर जातो. आढळराव हे कृष्णाच्या बाजूला बसतात आणि म्हणतात, पोरी मी तुला सांगितलं होतं ना, तुझ्या आतमध्ये जो मायेचा प्रेमाचा झरा आहे ना, तो खरंच खूप कामाचा आहे. त्याने त्या सापाच्या विषाला सुद्धा रोखून धरलं, अंगभर नाही पसरू दिलं आणि तू त्या सापाच्या विषाला सुद्धा हरवलंस. कृष्णा स्माईल करते. आढळराव म्हणतात, त्यामुळे असा तुझा प्रेमाचा झरा हा सदैव वाहू दे. कृष्णा हो म्हणते. तेवढ्यात baljabai तेथे येते आणि म्हणते, सरका बाजूला, माझ्या लाडक्या सुनेशी मला बोलायचंय. आणि baljabai कृष्णाला म्हणते, बरी आहेस ना पोरी? कृष्णा उठून बसते. बाळजाबाईने चक्क पोहे, उपीट, फळं आणि गरमागरम शिरासुद्धा बनवून आणलेला असतो. baljabai कृष्णाला म्हणते, पहा मी हा गुळवेलीचा ज्यूस करून आणलाय, सगळ्यात आधी तो पी, मग तुला बरं वाटेल आणि काहीतरी खाऊन घ्यायचं बरं का, पहा मी स्वतः तुझ्यासाठी पोहे बनवलेत. असं म्हणून ती कृष्णाला पोहे खायला सांगते. कृष्णा नाही म्हणते तर baljabai म्हणते, मला वाटलंच होतं तुला पोहे नाही आवडायचे, मी तुझ्यासाठी उपीट सुद्धा बनवलंय, खा गरमागरम उपीट आहे. कृष्णाला काही खायची इच्छाच नसते. कृष्णा म्हणते नको, तर baljabai म्हणते हे पण नकोय का, ठीक आहे, तुझ्यासाठी मी गरमागरम गावरान तुपातला शिरा बनवून आणलाय, तुला आणखीन बरं वाटेल, खा शिरा तरी खा. पण कृष्णा नाही नाही म्हणते. तर आढळरावांना मात्र ही सगळी चेष्टाच वाटत असते. त्यांना माहीत असतं की हे बाळजाबाईचं नाटकच आहे, ही बाई कधी नाही सुधरायची. ते तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. पण काल ज्या baljabai च्या डोळ्यात खरोखर कृष्णासाठी अश्रू होते त्या baljabai चं आजचं वागणं हे थोडं नाटकी वाटतं. उगाचच कृष्णाची काळजी घ्यायची, सगळ्यांसमोर आव्हानायचं आहे असं ती करताना वाटते. तुम्हाला सुद्धा हे नक्कीच लक्षात येईल मैत्रिणींनो. त्यानंतर दुष्यंत तेथे येतो. मैनावती baljabai ला सांगते, हो baljabai लवकर खाली चला, आमदार साहेबांना कळलंय की आपल्या सुनेला आणि मुलाला सर्पदंश झालाय, तर ते भेटायला आलेत. baljabai ना आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, आमदार साहेबांना कसं कळलं आणि ते कसं काय आले? तर दलपत सांगतो, ओ baljabai, आपल्या घरात कुणी शिंकलं ना तरी गावभर चर्चा होते आणि हा तर सर्पदंश झालाय, मग ही चर्चा तर जिल्ह्यापर्यंत गेली असेल म्हणून आमदार साहेब आलेत. तर baljabai म्हणते, ठीक आहे ठीक आहे, त्यांना थांबायला सांग, मला माझ्या सुनेबरोबर राहणं जास्त महत्त्वाचं आहे. baljabai चं हे रूप पाहून कृष्णा आणि दुष्यंतला सुद्धा आश्चर्य वाटतं. baljabai म्हणते, कृष्णे मी तुझी परीक्षा घेणार होते ना की तू या घरची सून बनण्याच्या लायकी नाही आणि ती परीक्षा तुझी पूर्ण झाली आहे. मी आता सगळ्यांसमोर निकाल सांगूनच टाकते, तू या घरची सून बनण्याच्या लायक आहे, अव्वल नंबरने तू पास झालीये. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो, दुष्यंत सुद्धा खूप खुश होतो, पण जयकांत आणि मैनावतीचा चेहरा मात्र पडतो. baljabai म्हणते, आता तुझा पहिला नंबर आलाय, मग पहिला नंबर आलेल्याला बक्षीस सुद्धा द्यावंच लागेल ना, असं म्हणून ती चक्क कृष्णाला एक सोन्याचा नेकलेस देते, सोन्याची गळ्यातील चेन देते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. मैनावती आणि जयकांतचा चांगला जळफळाट होतो. baljabai कृष्णाला म्हणते, घे हे तुझं बक्षीस आहे. तर कृष्णा म्हणते, नको नको, मला कशाला, मला नकोय हे तुमचं बक्षीस. तर baljabai म्हणते, अगं घे गं पोरी, जेव्हा मी या घरची सून बनण्याच्या लायकीचे झाले होते ना तेव्हा माझ्या सासूबाईने मला हे दिलं होतं, पारंपरिक दागिना आहे, आता मी तुला देतेय, राहू दे तुझ्याकडं, असं म्हणून ती कृष्णाच्या हातामध्ये ही सोन्याची चेन ठेवते आणि म्हणते, मला नाही ऐकायची सवय नाही बरं का, नाहीतर मी खूप चिडते, घे गुपचूप. कृष्णाचा नाईलाज होतो आणि ती ही चेन घेते. पण मैनावतीचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो, तिचा खूप जळफळाट होतो. जयकांत सुद्धा चांगला चिडतो. baljabai म्हणते, चला माझं काम झालंय, दुष्यंत हे सगळं तिला खाऊ घालायचं बरं का, मी आमदार साहेबांना भेटून येते, असं म्हणून baljabai ही आमदारांना भेटायला जाते. सगळे तेथून निघून जातात. कृष्णा दुष्यंतला विचारते, याचं मी काय करू? तर दुष्यंत म्हणतो, ऐकलं नाही का, आईला नाही ऐकायची सवय नाहीये, गुपचूप घे. कृष्णा म्हणते, अहो पण मी याचं काय करू? दुष्यंत तिला म्हणतो, ते सोड कृष्णा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. दुष्यंत कृष्णाजवळ बसतो आणि तिला म्हणतो, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. खरंच कृष्णा, तुला thank you म्हणलेलं नाही आवडत, पण खूप खूप thank you. आज तुझ्यामुळेच माझा जीव वाचलाय, मी आज जिवंत आहे ते तुझ्या कृपेमुळे. तू स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि मला वाचवलं, आणि मला तुला सॉरीसुद्धा म्हणायचंय, खूप खूप सॉरी.
कारण आजपर्यंत आपल्या लग्नापासून काय, जेव्हापासून आपण भेटलोय ना, मी तुला फक्त दुखावत आलोय, तुझ्याशी भांडलोय, वाद घातलाय आणि लग्नानंतर तर मी तुला आणखीन दुःख दिलं, त्यासाठी मला खरंच माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली. हे ऐकून कृष्णाला खूप चांगलं वाटतं की दुष्यंत तिला सॉरी म्हणतोय, तिची माफी मागतोय. दुष्यंत कृष्णाला सांगतो, आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं त्यामुळे मी पूर्ण हादरून गेलो होतो. मी तुला लग्नाच्या पहिल्याच दिवशी सांगितलं की आपल्यामध्ये नवरा बायकोसारखं कोणतंही नातं नसेल. मी तुला नवऱ्याचं प्रेम देऊ शकणार नाही, बायकोचा दर्जा देऊ शकणार नाही. मला माहिती आहे कोणत्याही मुलीला हे ऐकणं ते सुद्धा लग्नाच्या पहिल्या दिवशी किती मोठा धक्का असू शकतो. तुझ्या मनात असतं तर तू मला सोडून गेली असती, सगळ्यांनाही सांगितलं असतं, अख्ख्या गावालाही सांगितलं असतं, पण तू तसं केलं नाही. तू खरंच माझी आणि माझ्या कुटुंबाची काळजी घेत राहिली. फक्त काळजी काय, तू तर माझा जीव वाचवलाय, मला एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं आणि स्वतःचा जीव धोक्यात घातला. खरंच कृष्णा, तू महान आहेस. तू जे काही करतेस ना ते या जगात कुणीच करू शकत नाही. दुष्यंत आपलं एवढं कौतुक करतोय म्हणून कृष्णाला सुद्धा खूप बरं वाटतं, पण दुष्यंत तिचं कौतुक करतच राहतो. मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूपच भारी होता, जेथे कृष्णाचा जीव वाचलाय. दुष्यंतने देवीआईसमोर तिच्या जीवासाठी प्रार्थना केली होती की माझ्या कृष्णाला सुखरूप ठेव, शुद्धीत आण. देवी आईने ही प्रार्थना ऐकली, चमत्कार केला आणि एवढ्या विषारी सापाच्या विषापासून कृष्णाचा जीव वाचला. आणि त्यानंतर baljabai चा सुद्धा एक वेगळा चेहरा आपल्याला पाहायला मिळालाय, पण तो खोटा आहे हे आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये कळणार आहे, कारण पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन एक गुड न्यूज, आणखीन एक सरप्राईज आपल्याला मिळणार आहे. सगळ्यात आधी तर बंब्या हा चक्क दुष्यंतला फोन करून सांगेल की दुष्यंत सरकार, आज कृष्णाचा वाढदिवस आहे. हे ऐकून दुष्यंतला खूप आनंद होईल. तर इकडे कृष्णाला मात्र वाटत असेल की कोणालाच माझा वाढदिवस लक्षात नाहीये, दुष्यंत सरकारनंतर लक्षात राहायचा विषयच नाही, माझा वाढदिवस कधी आहे हे त्यांना माहीतच नसेल तर ते लक्षात तरी कसे ठेवतील. पण दुष्यंतला बंब्यानंही सांगितलेलं असेल, त्यामुळे दुष्यंत चांगलाच खुश होईल आणि कृष्णाला एक सरप्राईज द्यायचं तो ठरवणार. तो baljabai आणि आढळरावांना हे येऊन सांगेल की आज कृष्णाचा बर्थडे आणि मला तिला सरप्राईज गिफ्ट द्यायचंय. baljabai विचारेल काय सरप्राईज देणार आहे, तर दुष्यंत सांगेल तिला जे आवडतं तेच सरप्राईज मी देणार आहे, ते तुमच्यासाठी सुद्धा सरप्राईज असेल. आणि दुष्यंत हा चक्क कृष्णाला असं सरप्राईज देईल जो तिने कधी स्वप्नातही विचार केला नसेल. दुष्यंत हा चक्क कृष्णासाठी एक मातीचं भांडं बनवणार, त्यामध्ये चिखल टाकणार. मग दुष्यंत हे काय करतोय हे तर पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेल, पण कृष्णाची काहीतरी आवडती गोष्ट तो तिला देणार आहे एवढं मात्र नक्की, आणि तिचा वाढदिवस जंगी साजरा करणार आहे. पण दुष्यंतचा हा उत्साह पाहून baljabai चा मात्र खूप जळफळाट होईल. कालपर्यंत कृष्णे तू महान आहे, तू देव आहे, तू देवी आहे, तू माझ्या मुलाचा जीव वाचवला, माझ्या कुलदीपकाला वाचवलं, तुझे उपकार मी कसे फेडणार, अशा मोठ्या मोठ्या बाता मारणारी baljabai पुन्हा एकदा तिच्या ओरिजिनल रंगात आली आहे, ढंगात आली आहे. ते म्हणतात ना की कुत्र्याचं शेपूट कितीही वर्ष नळीत घालून ठेवलं तरी ते वाकडं ते वाकडंच, तसं baljabai ही काय बदलायची नाही. baljabai ही मैनावतीला सांगेल, त्यांचा उत्साह चांगलाच ओसंडून वाहतोय ना, कृष्णाला सरप्राईज गिफ्ट हवंय, आज तिचा बर्थडे, पहा मी त्यांच्या सरप्राईजची कशी वाट लावते ते. आणि तिचे डोळे मोठे मोठे होतील आणि मैनावती सुद्धा चांगलीच खुश होईल. म्हणजे एकूणच आता halad rusli kunku hasla या मालिकेत एकीकडे आपला दुष्यंत आणि कृष्णाचा रोमांस पाहायला मिळणार आहे. दुष्यंत हा सुद्धा आता कृष्णासाठी काही नाही तरी करण्याचा प्रयत्न करेल, तिला खुश करण्याचा प्रयत्न करेल. या दोघांचं प्रेम बहरत जाईल आणि त्याच वेळेस baljabai आणि पूजाची कट कारस्थानं सुद्धा तशीच चालू राहतील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुष्यंतला कृष्णाची किंमत कळाली आहे आणि तो सुद्धा आता कृष्णासाठी काहीतरी करणार आहे, तिच्यासाठी फक्त लढणार नाही तर तिच्यावर प्रेमही करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना, हे ट्विस्ट आवडतायत ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.